नर्मदे हर. आम्ही आता पिपली पिप पिपलिया पिपल्या इथे मुक्कामाला आहोत. नर्मदे हर. पिपल्या इथं मुक्काम आहे आमचा आजचा. हे बाबा आमची सेवा करण्यासाठी इथं बसलेली आहे. ही सेवा आहे. परिक्रमावासीसाठी राहण्याची सुविधा उपलब्ध आहे इथं. ही संध्याकाळचा मुक्कामाची अति चांगली सेवा आहे इथं. एक कोणी बी परिक्रमावासी इथं आले तर सेवा करू शकतो. हे आमचे देठे माऊली घरी दोन सोना असताना बी जे आता इथं परिक्रमाला आल्यामुळं त्यांना हातानं धुणं धुणं पडवलं. खुशी येते, एकदम आनंदित आहे. धुणं धुवायचे ते म्हणजे फार मजा येते इकडं. घरी मी इकडा लोटा तिकडं करत नसताना बी इथं धुणं धुण्याची मला खूप आनंद येतो,
घाटून म्हणून राहिलं का?
खूप आनंद येतो. पहा कसे धुणं धुते,
लगेच टाकून घ्या.
एकदम छान कपडे काढत आहे पहा धुवून. म्हणजे दोन तीन दिवस आपण कपडे धुणं झाले नाही.
हा जरा सोड.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तुला मामा घ्या आता.
घेतले घेतले.